नमस्कार, मी गौतम कांबळे. GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात GK news Marathi. आता बातमी आहे विधानसभा निवडणुकी संदर्भातील. MRS अर्थात महाराष्ट्र राज्य समिती पक्षाला निवडणूक आयोगाची नुकतीच मान्यता मिळाल्याने परिवर्तन महाशक्ती आघाडीच्या माध्यमातून विधानसभेच्या 288 जागा लढवणार असल्याची घोषणा MRSचे अध्यक्ष माजी आमदार शंकरअण्णा धोंडगे यांनी केली आहे. येणाऱ्या 8 दिवसात परिवर्तन महाशक्ती आघाडीचा किमान समान कार्यक्रम तयार होणार असून प्रचारास सुरुवात करणार आहोत. या आघाडीच्या माध्यमातून सर्वच मतदारसंघात गुणवत्तेचे उमेदवार उभे करणार असल्याची माहिती शंकर अण्णा धोंडगे यांनी दिली आहे. राज्यातील जनता महायुती आणि महाविकास आघाडीला कंटाळली आहे. त्यासाठी एक चांगला पर्याय देण्यासाठी आम्ही ही परिवर्तन महाशक्ती ही आघाडी तयार केली आहे. BRS पक्षातील काही जण इतर पक्षात गेले आहेत, परंतु कोणत्या पक्षात BRS पक्ष विलीन होणार या बातम्या खोट्या आहेत. जे कोणी इतर पक्षात गेले आहेत ते कधी पंचायत समितीच्या निवडणुकीत निवडून आले नाहीत. BRSचा पदाधिकारी म्हणून कोणीही इथल्या प्रस्थापित आघाडीकडे जाईल याची शक्यता कमी आहे, असे MRSचे अध्यक्ष शंकर अण्णा धोंडगे म्हणाले.
मागील 20 तारखेला सगळ्या BRSच्या जवळपास 80% समन्वयकांनी येऊन निर्णय केला होता की महाराष्ट्र राज्य समिती हा पक्ष नवीन स्थापन करून त्याच्या माध्यमातून आपण महाराष्ट्राच्या निवडणुकीला सामोरं जावं. आणि त्यानंतर काल 1 ऑक्टोबरला निवडणूक आयोगाने महाराष्ट्र राज्य समिती म्हणजे MRSला मान्यता दिलेली आहे आणि ती मान्यता मिळाल्यानंतर आज अधिकृतरित्या आम्ही महाराष्ट्राची कार्यकारिणी जाहीर केलेली आहे. येत्या आठवड्याभरामध्ये सगळ्या महाराष्ट्रभरातल्या पदाधिकाऱ्याच्याही जिल्हा आणि तालुक्याच्या आम्ही नियुक्त्या करू आणि 10 तारखेपर्यंत सगळे विधानसभेचे आमचे जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांचे इच्छुक उमेदवाराचे अर्ज आम्ही मागितलेले आहेत. आणि या मधल्या काळामध्ये परिवर्तन महाशक्ती आम्ही जी आघाडी बनवलेली आहे, MRS त्याचा घटक पक्ष आहे, या माध्यमातून महाराष्ट्रातल्या आम्ही संपूर्ण विधानसभेच्या 288 जागा लढणार आहोत. येणाऱ्या आठवड्याभरात आमचा किमान समान कार्यक्रम तयार होईल, प्रचाराची सगळे मुद्दे तयार होतील. आम्ही अगदी तयारीने आणि गुणवत्तेचे उमेदवार देऊ.
परिवर्तन महाशक्ती तिसरी आघाडी म्हणून देतो, त्यांच्यासोबत कसा आहे?
नाही, अगोदरच आता MRSचा ज्यावेळी BRSच्या माध्यमातून आम्ही ज्यावेळी 20 ऑगस्टला जे फैसला केला की आपण जर महाराष्ट्रामध्ये निवडणुकीची गरज आहे, आपली गरज आहे, आपण वर्षभर वर्षभर आपण काम केलेलं आहे, लोकांच्या मनामध्ये आहे. या दोन्ही आघाडीला महाराष्ट्रातली जनता कंटाळलेली आहे, पण चांगला योग्य पर्याय देण्याची आवश्यकता महाराष्ट्रात आहे. ही परिस्थिती लक्षात घेऊन आम्ही ही आघाडी केलेली आहे.
आणि 80% बिहारचे पदाधिकारी शरद पवार यांच्यासोबत गेल्याची चर्चा आहे, काय सांगाल?
मला नाही वाटत. आता तुम्ही 20 तारखेला पत्रकार परिषदेमध्ये होते, आपल्याकडे यादी आहे, जवळपास महत्त्वाचे 160 समन्वयक आणि दुसरे 30-35 प्रमुख सगळे इथं उपस्थित होते आणि सगळ्यांनी मिळून एकमुखाने निर्णय केला आहे. खरं तर ती बातमी तशी चुकीची आहे, कारण यापूर्वी काही लोकसभेच्याही काळामध्ये आता समजा हरिभाऊ राठोड BSPकडे अगोदरच गेलता, तो देशमुख 6 महिन्यापूर्वीच गेलता. हे आणि जे कोणी 2-3 दिसालेत मला गेलेले ते कधी पंचायत समिती निवडणूक लढलेली नाहीत. पण BRSचा पदाधिकारी ज्या मुद्द्यावर तयार झाला आहे, ज्या विचारधारेवर तयार झाला आहे, तो इथल्या प्रस्थापित आघाडीकडे जाईल याची मला शक्यता कमी वाटते.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.